हेलिकॉप्टर बैज्या आणि आर एक्स बैज्या गाडी एकत्र पळणार. गाडीवान आज हा, गाडी गाडी कोण गाडीवान आज अनिलदादा पुणेकर. गजा आणि घालवाड सोन्या. राजदादा पाटील भिल्लवडी यांचा ब्रेकफिल ब्रेकफिल बैजा आणि दाजी पाटील पाचगाव छब्या. कोण गॅस का बसणार गाडी? राव दादा, बोल. दादा पाटील दानवाड यांची घरची जोडणा आज चंद्रापडीला आल्या. अ, हरण्या पलीकडला आणि अलीकडला पाकऱ्या दानवाड गाडी अ गटाला पळणार गाडी. संतोष दुधा अंकले आणि करण करण बोते अष्टा स्टार वशा आणि त्यो छब्या ब गटाला.
बोते. छब्या.
गाडीत कोण बसणार?
संतोष दुधा.
संतोष दुधा. महेशदादा पाटील यांचा अलीकडला छब्या, कोल्हापूर छब्या आणि पलीकडला अरुण माने रामपूरवाडी यांचा गजा, डॉन गजा. सायलेंट वशा आणि राजा. गाडीवान गोटू एमकर. संतुकाका पांढरे यांचा फायरिंग वशा आणि सचिन मदने दानोळ यांचा फाकड्या. गाडीवान संतुकाका. श्रीदादा पाटील आरग यांचा पलीकडला स्मार्ट हरण्या आरग जर्सी आणि अलीकडला गडहिंग्लज खोत सर यांचा गुलब्या. अरुण कोळे कोकळे भैया आणि हो खलाटी सरपंच, त्याचं नाव काय? फायरिंग भैया बघत आला. कुसगाव डॉक्टर यांचा गजा आहे ना यो, यांचा गजा आणि अरुण टोपकर साहेब कळंबा यांचा चिमण्या. गाडी आज गटाला सुटणार. गाडीवान बबलू बस्तोडी. पोपट चौगुले हिवरे यांचा अलीकडला हौशा आणि पलीकडला संभा पाटील गाडीवान. त्या पहिला नाव काय? नाग्या चा नाग्या वर सुटणार गाडी जनरलला पळणारी. गाडीवान संभा पाटील. अलीकडला घेरडे हरण्या आणि पलीकडला अजिंक्यदादा कोपर्डे लिंगनूर यांचा राजा. गाडी गटाला सुटणार. आज गाडीत कोण बसणार?
गाडीवान परसुदादा. संतुकाका पांढरे यांचा चेंड्या अलीकडला आणि पलीकडला बकासूर.
थांबा, तुम्हाला सांगतो, थांबा, माणूस येतो, थांबा थोडं. ओ ओ इकडे पांडव काका, हे इकडे या. थांबा हो. तुमचा दोस्त आलाय हो, सांगा की द्या किती.
गाडी कुठली?
गाडी कर्लटी.
कोणाचं?
संतुकाका पांढरे स्वतः जोडणार.
दोन्ही बैलाचे नाव?
अं, चेंड्या, बकासूर.
बघा.
हां, बगट साहेब.
आणि गाडीवान संतू काका.
संतुकाका पांढरे.